नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण gavhachi kheer बनवणार आहोत. पावसाळ्यामध्ये विशेषतः श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा सणांच्या दिवशी नैवेद्य म्हणून ही खीर पारंपरिक पद्धतीने बनवली जाते. कुणाकडे ही नागपंचमीला बनवतात तर कुणी गौरी गणपतीमध्ये नैवेद्यासाठी बनवतात. ही gavhachi kheer खायला अतिशय रुचकर आणि पौष्टिक पण आहे. त्याचबरोबर कमी साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर ही खीर कशी बनवायची ते पाहूया. पारंपरिक पद्धतीने gavhachi kheer बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अख्खे गहू. नेहमीच्या वापरातले कुठलेही गहू घेऊ शकता किंवा तुमच्याकडे खपली गहू मिळत असतील तर तेही घेऊ शकता. गहू आपल्याला स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर सकाळी हे पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. मी हे गहू रात्रभर भिजवून घेतलेत आणि सकाळी यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर लागणार आहे गूळ. याच छोट्या कपाच्या मापाने मी एक कप गहू मोजून घेतले होते, त्याच मापाने मी सेम प्रमाणामध्ये गूळ घेतला आहे. तुम्ही कुठल्याही एका वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊ शकता. थोडेसे काजू बदाम कापून घेतले. त्याचबरोबर जायफळ आणि वेलची लागणार आहे, ती सुद्धा मी काढून ठेवली आहे. आता हे गहू आपल्याला फोडून म्हणजे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे दगडी खलबत्ता वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही हे गहू फोडून घेऊ शकता आणि नसेल तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर वाटून घेऊ शकता. सगळे गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये पाणी न घालता हे असेच जाडसर वाटून घ्यायचे. हे बघा, असे जाडसरच वाटून घ्यायचे, खूप बारीक पेस्ट करायची नाही. गव्हाचे फक्त दोन ते चार तुकडे झाले तरी चालतील. आता गॅसवर कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घाला. खीर बनवण्यासाठी लागणारं भांडं हे थोडंसं जाडसरच घ्या, म्हणजे खीर शिजताना तळाला चिटकणार नाही. यामध्ये ही तयार करून घेतलेली गव्हाची भरड घाला. तुपावर ही भरड छान सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायची. तुपामध्ये व्यवस्थित भरड भाजून घेतली की खीर सुद्धा छान होते. खीर शिजताना त्याचे गठ्ठे होत नाहीत. ही बघा, अशी मस्त रवाळ झाली पाहिजे, सगळे दाणे सुटसुटीत झाले पाहिजेत. त्यानंतर यामध्ये पाणी घाला. जितके आपण गहू घेतले असतील त्याच्या तीन ते चार पट पाणी घालायचं. म्हणजे ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतले असतील त्याच वाटीने तुम्ही चार पट म्हणजे चार वाट्या पाणी घालू शकता. चांगलं मिक्स करून यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर गहू चांगले शिजवून घ्यायचे. पातेल्यामध्ये गव्हाची भरड शिजायला थोडा वेळ लागतो. साधारण मी अर्धा तास हे शिजवून घेतलंय. गव्हाचे दाणे पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. पातेल्यामध्ये शिजवायला तुमच्याकडे वेळ नसेल तर ही भरड तुम्ही कुकरला सुद्धा शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्यामध्ये खीर छान शिजते.
त्यानंतर यात गूळ घाला. गूळ खात नसाल तर साखरही घालू शकता. सोबतच वेलची पावडर घाला. थोडंसं जायफळ किसून घालायचं. जायफळने खूप छान स्वाद येतो खिरीला. सगळं मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. ही बघा आपली मस्त पौष्टिक गव्हाची खीर तयार झाली आहे. यामध्ये तुम्ही ओलं खोबरं पण घालू शकता, छान लागतं. सगळ्यात शेवटी यामध्ये ड्रायफ्रूट घाला. ड्रायफ्रूट घालताना ते असे तुपामध्ये फ्राय करून घाला, म्हणजे अजून छान लागतात. किंवा यामध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप सुद्धा तळून घालू शकता, तेही छान लागतात. या खिरीमध्ये आता मी दूध वापरलं नाहीये. तुम्हाला जर यामध्ये दूध घालायचं असेल तर शेवटी खीर शिजवून झाल्यानंतर यामध्ये गरम दूध घालून खीर खाऊ शकता किंवा दूध न घालता सुद्धा ही खीर खूप छान लागते. शिवाय ही गव्हाची पारंपरिक पद्धतीने गूळ घालून बनवलेली खीर आहे, त्यामुळे ही खायला अतिशय पौष्टिक सुद्धा आहे. कुठल्याही सणाला, उपवासाला, नैवेद्याला झटपट तयार होणारी ही गव्हाची पौष्टिक खीर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर बनवा, खूप छान होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.